आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
केळीला कवडीमोल भाव मिळाल्यानं उत्पादन खर्चही निघेना. धुळ्यातील बोरी निमगुळमध्ये हतबल शेतकऱ्यांनी कष्टाचं पीक घातले जनावरांना. धुळे तालुक्यातील बोरी आणि निमगुळ परिसरात निसर्गाचा लहरीपणा आणि कोसळलेल्या बाजारभावामुळे केळी उत्पादक शेतकरी सध्या प्रचंड आर्थिक संकटात सापडला आहे. एकीकडे अतिवृष्टी आणि दुसरीकडे व्यापाऱ्यांनी फिरवलेली पाठ यामुळे केळीला अवघा दोनशे ते तीनशे रुपये भाव मिळत असल्याचं वसंतराव सूर्यवंशी, सुभाष पाटील, अभिमान पाटील, दीपक पाटील आणि सखाराम नाना या शेतकऱ्यांवर लाखो रुपये खर्चून पोटच्या गोळ्याप्रमाणे जपलेली केळी जनावरांना चारा म्हणून टाकण्याची दुर्दैवी नामुष्की ओढवली आहे. केवळ केळीच नव्हे तर कापूस, कांदा आणि सोयाबीनलाही भाव नसल्यानं शासनाकडून कोणतीही भरपाई न मिळाल्यानं भविष्यात शेती करावी की जमीन विकावी असा सवाल उपस्थित करत या हतबल शेतकऱ्यांनी शासनाकडे शेतमालाला हमीभाव देण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
नमस्कार. निमगुळ येथील आदर्श शेतकरी वसंतराव फकीरा सूर्यवंशी हे दरवर्षी केळी लावत असतात, परंतु पहा केळी लावल्यानंतर त्यांनी रासायनिक खत किंवा पाण्याचं योग्य नियोजन करून ज्यावेळी केळी निघण्याचा वेळ आले त्यावेळेला त्यांना भाव अजिबात मिळाले नाही केळीला. तर केळीला पहा तीनशे रुपये क्विंटल म्हणजे अजिबात खर्च सुद्धा काही निघणार नाही अशा परिस्थितीमध्ये त्यांना नाईलाज असतो ती केळी द्यायला द्या- द्यावी लागली काही वेळेला. परंतु पहा त्यांना देण्यापेक्षा त्यांनी ही केळी त्यांच्या गुरांना किंवा आजूबाजूच्या लोकांना ते सांगतात की ती केळी घेऊन जा. काही केळी झाडावर पिकून गेलेले आहेत, काही बरेच लोक केळी घेऊन जात आहेत घरी, फुकटमध्ये केळी घेऊन जा असं सुद्धा नाना सांगत असतात. परंतु पहा शेतकऱ्यांचे हाल हे खूप झालेले आहेत. केळीला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कपाशीला भाव नाही, मक्याला भाव नाही, कोणत्याच मालाला या शेतीमालाला भाव नाही. दुसरीकडे रासायनिक खतं, बियाणं, कीटकनाशक यांचे भरपूर भाव वाढलेले आहेत. आणि आपण सांगत असतो जाणता राजा किंवा राजाची उपमा दिलेली आहेत, परंतु हा राजा खूप दुःखी आहेत. काही वेळा त्याला असं वाटतं शेती करावी का करू नये किंवा विकून टाकावी, कुठेतरी जावं असं मला त्यांनी वेदना सुद्धा सांगितल्या आहेत. तरी याचा गांभीर्याने सरकारने विचार करून योग्य भाव द्यावा ही नम्र विनंती आम्ही करत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.